दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव नाना प्रधान.
हां, गाव कोणतं?
गाव पनवेल घोटगाव.
गोडगाव. बरं बरं. काय सांगाल आज कसा काय बकासूरचा आणि छोटा सर्जाचा पायरा करण्यात आला?
आज बकासूरचा ना छोटा सर्जाचा पैरा असा करण्यात आला की माझे दोन्ही बंधू अरुण आणि जगदीश याही तो पैरा केला होता आणि आमचा पैरा आजचा फिक्स होता पळाचा.
हां, बर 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 बर. एकंदरीत गाडी कशी पळाली, गटाला असेल किंवा सेमीफायनल असेल,
दोन्ही डोळ्याची पारणं पडण्यासारखी गाडी पळाली दोन्ही गाडीला.
जी अपेक्षा तुम्ही घेऊन आला होता ती पूर्ण झाली.
ती ती पुरी झाली आज.
किती दिवसापासून बकासूरचे बाबा पायरा करायचं वेटिंगसाठी होता?
जसा पळायला लागला होता तिथून आमचं हे चालू होतं.
हां. सर्जा आता मुंबईमध्ये पण पळतो का?
हो, मुंबईमध्ये पण पळाला.
मुंबईमध्ये कशामध्ये, बिनजोडमध्ये?
मुंबईमध्ये बिनजोडमध्ये मथुरच्या वगैरे गाड्यात पळाला.
बरं बरं. किती बिनजोड झाले आत्तापर्यंत आता त्याच्या?
बऱ्याच झाल्या बिनजोडच्या.
बऱ्याच झाल्या. बरं.
आदत वयामध्ये ओपनच्या मैदानात भरपूर येत आहे, म्हणजे माळशिरसचं मैदान झालं, परत आता आजचं मैदान, काय म्हणजे एक प्रकारे रिस्क पण आहे आणि तुमचं कॉन्फिडन्स आहे तुमच्या वासरावर, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, काय झालं, रिक्स तर आहेच आणि शिवाय आम्हाला इतक्या वर्षाचा जो असलेला बैलगाडीचा अनुभव होता त्याच्यामुळे आम्हाला माहीत होतं की जरी त्यांनी मैदानं केली तरी नंतरच्या पळामध्ये काय प्रॉब्लेम होणार नाही म्हणून.
बरं. आतापर्यंत इथून मागं तुमच्याकडे कोणकोणती दावणीला बैल होऊन गेली दादा?
आमच्याकडे पहिले नंद्या होऊन गेला, त्यानंतर पठाण, त्यानंतर आमचा मोठा सर्जा आणि आता परत हा सर्जा.
बर बर बरं. सर,
दादा, गट पाहिला मी, सेमी पाहिला, जबरदस्त स्पीड लागतंय सर्जाला, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे हां,
त्याचा स्पीड जो खालना आहे ना तोच लास्टपर्यंत स्पीड राहतो, तो कट नाही करत.
आणि शेवटी अजून वाढतंय स्पीड, म्हणजे शेवटचं मला वाटतंय 50 मीटरला शेवटचं, हां, म्हणजे बिनजोडचं कुठेतरी 3 पेऱ्याच्या मैदानात फायदा होतोय 100%.
हां, सुतामध्ये तो एकदम हावरा आहे निकालाला, तो निकाल बघून पुढं पळतो. हां हां, होतोय.
ज्यावेळेस सेमीफायनलचं गाड्या सुटल्या आणि पुढे निकाल रेषेवर आल्या, ते एकदम लोक सगळे असा जीव मुठीत धरून होते, कोण आता कोण होते आणि हा सगळ्या आणि सगळ्या त्या पण सुंदर पळाल्या आणि शेवटच्या काही सेकंदामध्ये पुढे निकाल घेतला, काय वाटतंय?
हा, कारण सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या. हां, तो जो निकाल घेतला तो घेतील असं आम्हाला अपेक्षा होतीच, कारण मधून त्यांनी गाडी बरोबर कट करून कव्हर केली होती.
बर बर. बरोबर आहे, स्पीड लागलं होतं मधनं.
हां
सेमीच्या आधी काही चर्चा झालेली का तुमच्या मोहिल शेठची वगैरे की बाबा कोणत्या खांदी झोपावं वगैरे असं
हां, तशी माझ्या भावांची चर्चा चालू होती, कारण नियोजन सगळं तेच सगळे करतात, त्यामुळे त्यांची चर्चा झाली होती.
बर बर.
काय निर्णय वगैरे काय झाला तुमच्या तसं?
नाही, निर्णय तसा काय झाला होता की जसा ज्या ज्या खांद आहेत त्या खांदी पळवायचा,
बरं बरं, म्हणजे कोणताही बदल करायला नको.
नाही करायचा. हां,
बर,
दादा, तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदाच सर्जा आज पळाला का?
नाही, 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये तो पहिले पण पळाला होता.
कोणत्या मैदानात पळाला होता?
आता मागं माळशिरसला पळाला होता त्याच्या, पण त्यानंतर थोड्या पायऱ्याच्या ह्याच्यामुळं तो आता पळाला.
हां हां. नंतर आता परत पळाला. आजचं जे मैदान सुरू आहे हे मैदान पाहिल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
मैदान अगदी सुंदर आहे, नियोजन चांगलं आहे.
हां
सेमी पण आता उजेडातच होईल, फायनल उजेडात होईल, सेमी पण लवकर झाली, त्याच्यामुळं आनंद वाटला या मैदानाचा आम्हाला.
हां, फायनल पण. हां.
बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती ही मुलाखत घ्यायची, कारण आम्हाला पण फोन येऊन गेले की सर्जा एक्झॅक्टली कोण आहे, कुठला बैल आहे, हे प्रेक्षकांना काय सांगाल, म्हणजे आज प्रेम मिळतं एवढं, काय सांगाल त्याबद्दल?
आता सर्जाबद्दल प्रेम मिळतं म्हणजे आम्ही सर्वजण सर्वसामान्य म्हणजे मालक असा कोण बैलाचा इथं ठरत नाही.
बरोबर आहे.
जो आमच्या ग्रुपमध्ये आहे तो आमच्या बैलाचा मालक आहे, जो त्याला पण डिसिजन घेण्याचे अधिकार आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे आज जो आमचा 50-60 जणांचा ग्रुप आहे तो आजपर्यंत टिकून राहिलेला आहे.
बरोबर. काय नाव आहे आपल्या दादा ग्रुपला?
आमच्या सर्जा ग्रुप,
आमचा Sarja group.
Sarja group, Ekvira Prasanna Sarja group.
Sarja group, Ekvira Prasanna Sarja group. इथून पाठीमागे अजून एक सर्जा होता तुमच्याकडे मोठा, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, मोठा सर्जा होता.
त्यांनी कोणकोणती मैदानं मारली होती?
त्याने अति मैदानं गाजवली, पण त्यांनी जास्त बिनजोड गाजवली.
बिनजोड जास्त गाजवलं.
पण ते यूट्यूब वगैरे नसल्या कारणामुळे तो चर्चेला नव्हता.
हां, बरं बरं. आता यूट्यूबमुळं बरीचशी बैलं उजेडात यायला लागलेत का?
हां,
आता दादा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी होत असते, त्यामुळे तुम्ही वरती घाटावरती इकडं तीन फेऱ्याच्या मैदानाला येता. इथं आल्यानंतर एक वेगळाच अनुभव किंवा आनंद, मनाला शांती मिळते का?
आनंद मिळतो. हां, कारण कसं आहे आता उन्हाळ्यामध्ये तिकडे आम्हाला सवय आहे मैदानांची, आणि मग तो कुठंतरी गॅप इथं भरून निघतो आमचा.
बरं, इथं भरून निघतो आणि एक एन्जॉय करता इथं आले.
हां,
तरी दादा सर्जेचे आत्तापर्यंत बिनजोड कोणत्या कोणत्या झालेत असे महत्वाचे बिनजोड वगैरे कोण?
आता महत्त्वाच्या
आता तुम्ही म्हणाला मथुरच्या गायत पण पळलाय तो.
मथुरच्या मळ्यात पडला. आता कसं आहे माहिती आहे का, सगळे नंदी पळणारे आहेत, आपण कोणाला मारला किंवा कोणाचं केलं त्याचं नाव घेणं योग्य वाटत नाही, कारण आपल्याला क्षेत्र पुढं अजून चालवायचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे सगळे मोठे बिनजोड केले त्यांनी, बारीक असं एक पण नाही केला.
आणि दादा आता आजचे जे चालक होते त्यांच्याविषयी काय सांगाल? कशी गाडी चालवली?
ताई आधी सुंदर गाडी चालकली.
हां,
सर्जाचे काही जे गुण होते ते सकाळी फक्त त्यांना सांगितले होते आमच्या माणसांनी, त्या हिशोबाप्रमाणे त्याही गाडी हाकलली.
बरं, त्या पद्धतीने चालवली. बरं दादा नमस्ते, आपलं नाव परिचय द्या प्रेक्षकांना.
नमस्ते, अनंत पाटील.
काय सांगाल आजच्या गाडीच्या विषयी, पायऱ्याच्या विषयी काय सांगाल?
पायऱ्याच्या विषयी आम्ही पायरा अगोदरच केलेला होतं आणि गाडी चांगली पळाली, सगळ्यांना आम्हाला आनंद झाला आज.
दादांनी या सांगितलं बरंचसं नियोजन तुम्हीच करता सगळं.
नाही आहेत दुसरी बी पोड आमची
बरं, कशा पद्धतीने नियोजन असतं काय?
नियोजन आमचं एक हप्ता अगोदरच नियोजन असतं बैलाचं पहिलं.
बरं बरं
दादा प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते की बकासूर सोबत एकदा तरी पळावं तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
बकासूरच्या आम्ही मागच्या हप्त्यानंच पैरा केलेला बकासूरचा, ते आम्ही ओपन नव्हतं केलेलं,
बर,
बरं.
अड्ड्यात आल्यावर ओपन झालं.
सकाळी पहिल्यांदा गटाला गाडी पळाली त्यावेळेस चर्चा होती की हे आदत कुणाचं आहे संपूर्ण मैदानामध्ये, आणि बघतोय आम्ही पण प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात आदत कुणाचं आहे म्हणून अशी चर्चा होती.
हां
तर काय आसपासचं प्रेक्षक असेल किंवा इतर गावांनी जे बघायला प्रेक्षक आले ते विचारते का कुठला बैल आहे, कुणाचा बैल आहे, असं काही चर्चा विचारपूस होते का?
हां, चर्चा चालू होती, भरपूर अड्ड्यात चर्चा होती, यूट्यूबला चालू होती.
हां हां
आता पावत्या तिथं लोट करीत होते त्या टायमाला बी चर्चा चालली होती का घोटचा एक यूट्यूबवाल्याने टाकलेला का घोटच्या सर्जा पलाल, काही बोलताना हा पलाल, असे नावा घेत होती.
हां, बरं बरं.
म्हणजे कालपासून चर्चा सुरूच होती
हां, चालतंय.
हां,
पायरा कोणाचा एक्झॅक्टली.
लॉस उठले ना चिट्यांचं, तिथून चर्चा चालूच होती.
हां हां.
आज फायनलचं गुलाल घेतलं, आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
सर्वांची आमची पोरांची मेहनत आहे, सर्वांनाच गुलाल देणं.
मोहिल शेठ विषयी, त्यांच्या मामांविषयी काय सांगाल?
त्यांना तर सांगणारच का आनंद झाला आम्हाला मग.
बरं बरं. आणि आजचे जॉकी जे होते त्यांच्याविषयी काय सांगाल?
जॉकी तर ते त्यांचा एक नंबरच जॉकी आहे.
परत आम्हाला घोटकरांचा सर्जा आगामी तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पुन्हा आता पळताना दिसेल का?
हां हां, दिसेल दिसेल, 100%.
कुठल्या मैदानात दिसेल तीन फेऱ्याला?
आत्ता तीन फेऱ्याला 15 ऑगस्टच्या नंतरच तुम्हाला तीन फेऱ्याला दिसेल, तेवढं नाही.
तीन फेऱ्याला दिसेल.
हां.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
दादा, आपला सर्जा आत्ता आदत आहे, तरी किती दिवसानंतर त्याला बाहेर काढताय आणि कशा पद्धतीने काळजी घेताय त्याची?
नाही, आता तो आदात म्हणजे तो दोन दाती झाला जूनमध्ये.
बर.
आमच्याकडे होता तेव्हा तो आदात होता, त्यानंतर तो दोन दाती झाला, त्यानंतर आम्ही त्याला महिन्यानी बाहेर काढला.
बर. बर. त्याचा प्रवास कसा राहिलाय, म्हणजे कुठून घेतलेला त्याला, कशी खरेदी झाली?
हा आम्ही इथून दर्जाईमधून घेतला.
बर. एक प्रकारे तुमचं म्हणजे घरच्या दावणीचं तुमच्या आवडीच्या बैलाची पैदास म्हटल्यावर त्याचे कुठेतरी गुण दिसतात का मोठ्या सर्जाचे यामध्ये?
हां, हो दिसत आहेत. जशी मोठ्या सर्जाला गाडी सहन होत नव्हती अंगावरती, तशी त्याला पण होत नाही.
बरं बरं.
भवितव्यामध्ये हिंदकेसरी आपला बैल व्हावा असं बैलगाडी मालकांची इच्छा असते. काय काय तुमच्या काय इच्छा आहे?
100% माझी इच्छा आहे.
इच्छा आहे 100% आणि ही जोडी करेल अशी आशा करतो म्हणावं लागेल, बकासूर आणि आपला घोटचा सर्जा. दादा, खूप सुंदर मुलाखत दिली आणि आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. ओके.